आता चाललेत सगळे, फिरतायत, सगळ्यांच्या यात्रा चालू आहेत. आमचे ओरिजिनल यात्रेकरू हे आहेत रामकृष्ण हरी, अमोलदादांची यात्रा. शिवस्वराज्य यात्रा ही महाराष्ट्राच्या अस्मितेची यात्रा आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची यात्रा आहे. उगाच आम्ही जाऊन खोटं खोटं करणार नाही ना, कुठल्या बहिणीला फसवणार ना शेतकऱ्याला धमकवणार, असलं फालतूगिरी आम्ही करत नाही. आम्ही फक्त तुमच्या सुखदुःखासाठी तुमची चर्चा आणि मार्गदर्शन घेण्यासाठी. आणि ना आमच्याबरोबर कोण फोटोग्राफर सारखा फिरतो ना कोण अरे घोषणा दे घोषणा दे असं म्हणतो. आपले लोक मनापासून काही गोष्टी मनापासून करत असतात. तो यांना काय वाटतं की सगळ्या गोष्टी बिकाऊ आहेत. आता 1500 रुपये दिले, काय सांगितलं, एक बहीण गेली तर 1500 रुपयांनी दुसऱ्या बहिणी घेऊ. हो, नाती पैशानी नाही कस जमवत आहेत, नाती प्रेमाने आणि विश्वासाने असतात. जेव्हा तुम्ही पैसे येतात ना तेव्हा पैशातून व्यवसाय होतो, नाती नाही जमली जात.